नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे बांधवांनो, मी एक आठ दिवसापूर्वी तुम्हाला धोका म्हणून आवर्जून समजून सांगितला होता की पूर परिस्थिती आहे, शासन दरवेळेसच शिक्षकाला पगार द्यायचा म्हटलं की वेगवेगळे आर्थिक त्रुटीचं कारण सांगतंय. मग जर का आपण बांधवांनो योग्य पाठपुरावा नाही केला, खऱ्या अर्थाने आपण म्हणजे शिक्षकांनी नाही करायचं होतो, ते काम आहे शिक्षक आणि पदवीधर आमदारांचं, कारण त्यांना जो काही पगार मिळतो ना तो शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा पगार मिळतोय. पण गेल्या वीस वर्षात असं कधी झालंच नाहीये की शिक्षकांनी शाळेमध्ये बांधवांनो अध्यापनाचं काम केलंय आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहे शिक्षक आणि पदवीधर आमदार ते त्या ठिकाणी आझाद मैदान असेल किंवा मंत्रालयामध्ये पाठपुरावा करतात. बोटावर मोजणारे आहे, काही चांगले लोक असतात, पण काही निगरगट्ट लोक आहे, त्यांना माहिती आहे की हे मास्तर लोक आपलं काही वाकडं करत नाही. आणि तुम्ही पण जरासा एखाद्या आमदाराने तुम्हाला काय जवळ घेतलं, तुम्हाला वाटतं तो माझा दैवत आहे, तो माझा अमका आहे, तो माझा टमका आहे. अरे तो ह्या दैवत आणि तो यासाठी काय केलं? ही भाषा शिक्षकांनी बोलू नये, पण ह्या भाषेपर्यंत आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. अहो बांधवांनो, मागच्या आझाद मैदानात जर आपण भर पावसामध्ये बहुसंख्येने जर इथं आलोच नसतो तर आपला जी आर निघाला असता का? अरे आपल्याला बांधवांनो वीस वर्षानंतर हे दिवस पाहायला भेटलेले. दर टप्प्यासाठी आपण काय केलेलं आहे, रक्ताचं पाणी केलेलं आहे आझाद मैदानावरती. आणि आता कुठं बांधवांनो नेमका आपला जी आर निघाला आणि दोन महिने झाले तरी त्या जी आरला काय मिळत नाही, निधी मिळत नाहीये. तुम्ही जेव्हा जेव्हा लोक रस्त्यावर आले की तेव्हा तेव्हा त्यांना भेटते. मग आता मला राज्यकर्त्यांना सांगायचं का मास्तरांनी रस्त्यावर यायचंय का? का तुम्ही आम्हाला असं चीड आणता राव? आमच्या सहनशीलतेचा तुम्ही कधीतरी विचार करा ना. अरे हजारो आमचे बांधव काय झाले माहिती का, आता उगाच जी आर निघलाय, या ठिकाणी निधी मिळणार आहे म्हणून आमच्या कोणत्याही शिक्षकाला अटॅक आला नाही मागच्या दोन महिन्यात. त्याच्या अगोदर आमचे कितीतरी बांधवांनी फाश्या घेतल्या ना. लाज वाटू द्या शिक्षकांनी, पदवीधर आमदारांनो, तुमच्या नाकर्तेपणामुळे एक पिढी बर्बाद झालेली आहे याच्यामुळे. मला आवर्जून सगळ्या महाराष्ट्रातील शिक्षकांना, संघटनेच्या अध्यक्षांना सांगायचंय, यांचे शिक्षकांनी पदवीधर आमदाराचे लाड करणं बंद करा, यांना जागृत करा, यांचं काम काय आहे यांना पटवून सांगा. जसं महाराष्ट्रातील इतर आमदार करतात काम, प्रत्येक संकटाला ते धावून येतात, हे कुठं पळून जातेत, कोणत्या बिळात जाऊन बसतेत सगळे. ज्ञानेश्वर म्हात्रेसारखा जर माणूस जर सोडला तर कोणता असा शिक्षक आमदार आहे की चला सर आम्हाला मंत्रालयात जायचं, तुम्ही आमच्या विभागाचे शिक्षक आणि पदवीधर आमदार आहे, आमच्या सोबत चला मंत्रालयामध्ये, आमचा प्रश्न मिटवला पाहिजे. अरे तुमचा जाण्या येण्याचा खर्च, तिथलं राहण्याचा खर्च सुद्धा शिक्षक आमदाराने केला पाहिजे. पण आम्ही एवढे स्वाभिमानी आहे, आम्ही कधी म्हटलो नाही तुम्हाला की आमच्या आज रोजी हजारोच्या संख्येने हे जे काही तिथं शिक्षक बसलेले असतात, आमचं आम्हाला नाश्त्या पाण्याची सोय करा, आमच्या जेवणाची सोय करा, ती खरी जबाबदारी तुमची आहे.
तुमची तेवढी ताकद पाहिजे सगळ्यांची की यांचा पगार वेळेवर झाला पाहिजे. आता येणाऱ्या काळात दिवाळी आहे, सध्या बांधवांनो परीक्षा सुरू आहे. सात तारखेला आम्ही पाठपुराव्यासाठी मंत्रालयात येतोय. जे जे शिक्षक आणि पदवीधर आमदार आमच्या खांद्याला खांदा लावून तिथं पाठपुरावा करतील, आमचा पगार दिवाळीच्या आधीच आमच्या खात्यात टाकतील, त्या शिक्षक आमदाराला आम्ही डोक्यावर घेऊ. आणि जे नाकारते शिक्षक आमदार त्या ठिकाणी पाठपुराव्याला येणार नाही, त्या आमदारांना आम्ही ह्यावेळेस धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, त्याच्या घरासमोर आम्ही काळी दिवाळी साजरी करू. आणि तुम्ही सुद्धा करा, घाबरू नका या लोकांना. अरे अख्खं आयुष्य आपलं गेलंय, कितीतरी बांधव अटॅक येऊन काही तर आत्महत्या केल्या बांधवांनो. काय केलं? एखादा जर शिक्षकांना एखादा जर बिल्डिंग पडली, एखादा ऍक्सिडेंट झाला, कोटी कोटी रुपये भेटते. आपल्या दोन बांधवांनी आत्महत्या केली, काय दिलं या शिक्षक आमदारांनी त्यांना? काय दिलं? आज रोजी उद्या जर आपल्यातलं कोणी वारला, काय येणार आहे? सहानुभूतीने आपल्या घरी येतील. ते पण एखाद्या संघटनेचा अध्यक्ष असलं तर, सामान्य शिक्षकाला तर कोणी विचारित नाही. त्यामुळं मला आवर्जून सांगायचंय, एकीत राहा. प्रश्न जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा जागृत व्हा. आणि पैन देऊन सांगतो, तुम्हाला वाटतं ते की वेतनाचे कागद तुम्हाला मिळाले टप्पा अनुदानाचे, ते बुडते बँकेचा पुढच्या तारखेचा चेक ही निधीच नाही आहे बांधवांनो. आधी निधी आली पाहिजे, नंतर या गोष्टी पाहिजे. तर त्यामुळं मला तुम्हाला जागृत करायचं आहे, आव्हान द्यायचं आहे. आता जर का परत दिवाळीत ह्या आठ दिवसात जर का हे पाठपुरावा नाही झाला, निधी नाही मिळाला ना, हे डायरेक्ट बांधवांनो मार्चपर्यंत जाणार आहे. मार्चच. जाणकार तर सांगतात तुम्हाला चॉकलेटच दिलेलं आहे, टप्प्याटप्प्याने ते पुढं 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 ढकलू लागलेले आहे. हा टप्पा दिवाळीच्या आधीच मिळाला पाहिजे. याआधी सोळा महिन्याचा, त्याच्या अगोदर एकोणावीस महिन्याचा पगार आपला लॅप्स केलेला आहे. मला अजितदादांना सांगायचंय, अहो देऊन टाका ना दिलदारपणाने राव एकदा. तुमचे विचाराचे शिक्षक आणि पदवीधर आमदार गेले पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही निवडून दिले ना हो. तुमच्या एका सभेने तुमचे आमदार निवडून येतात. जसं इतर अमरावती असेल, नागपूर असेल, कोकण असेल, नाशिक असेल, इकडे कशा पलट्या मारल्या जातात दरवेळेस, वेगळा शिक्षक वेगळा पदवीधर आमदार. अहो आम्ही मराठवाड्यात दिले की पंचवीस पंचवीस वर्ष, मग द्या ना या शिक्षकाचे प्रश्न सोडा ना, थोडा दिलदारपणा दाखवा ना. हे काय दलिंद्र्यासारखं जी आर काढायचा आणि निधीत द्यायचा नाही. अरे डुप्लिकेटपणा आहे ना, सरळ सरळ. किती आम्हाला तुम्ही बोलावं लावणार खालच्या पातळीला. ह्या वेळेस तर मी सभ्य भाषा वापरलेली आहे. येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर मिळणारे शिक्षक आणि पदवीधर आमदारांना आमच्या जर ताटात माती कालवत असाल तर आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही. आम्ही जर वर्गात मुलांना इतिहास भगतसिंग शिवरायांचे जर धडे देऊ शकतो तर आम्ही सुद्धा तसं वागू शकतो, हे मला ठामकावून सांगायचंय. आणि उपस्थित जे काही माझा हा व्हिडिओ ऐकताय, जागे व्हा, आपल्या हक्काच्या पगारासाठी खडे राखा, प्रयत्न करा. कोणी तुमच्या ताटात आणून आयतं देणार नाही, तुम्हाला झटावं लागणार आहे. म्हणून जाता जाता सांगतो, नींद चैन की जागो तुम, युद्ध का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, अरे भाई कोशिश करने वाले की हार नहीं होती. तीच ह्या हक्काच्या पगारासाठी आता अंतिम कोशिश आपल्याला करायची आहे. भेटूया मंत्रालयात सात तारखेला.